अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे, चार चरणाचा आहे. आणि अभंगामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांचा अवताराचं कार्य सांगतात. अवतार दोन लोक घेतात, एक साधू घेतात आणि संत घेतात. देवाच्या अवताराचं कार्य सर्व मंडळीला ज्ञात आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येते, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. जब जब होए धर्म की हानी, बाढही असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरही कृपा निधी सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. प्रमाण पहा किती गोड आहे. धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार. धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, त्या त्यावेळेस माझ्या भगवान परमात्माचा अवतार होतो. अवतार दोन लोक घेतात, संतही घेतात आणि देवही घेतो. पण देवाच्या अवताराचं कार्य ठरलेलं आहे. भक्ता राखे पायापासी दुर्जनासे संहारी. पण साधू तसं नाही करत. जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. आणि त्या काळामध्ये आदिलशाही मुघलशाही यांचा एवढा सुळसुळाट झाला आणि आदिलशाही आणि मुघलशाही यांचा नायनाट करण्यासाठी जो अवतार झालेला आहे तो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. महाराज एक सांगू तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी किती जरी बोललं तरी थोडंच आहे महाराज. मी तर नेहमी सांगतो, आज तुम्ही सर्व मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त, जन्मोत्सवानिमित्त kirtan ठेवता, हे संप्रदायासाठी खूप चांगले. का आपल्या राजाचा उत्सव, आपल्या दैवताचा उत्सव आपण कोणत्या प्रकारे साजरा केला पाहिजे प्रत्येकाला कळलं पाहिजेत महाराज. मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतो, अरे मुस्लिम धर्माचे लोक जर त्यांच्या मस्जिदवर हिंदी गाणं लावत नाही एक, बौद्ध धर्माचे लोक त्यांच्या बौद्ध विहारावर हिंदी गाणं लावत नाही दोन, ख्रिश्चन धर्माचे लोक त्यांच्या चर्चवर हिंदी गाणं लावत नाही तीन, जैन धर्माचे लोक त्यांच्या जैन मंदिरावर हिंदी गाणं लावत नाही चार, तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तुम्हाला हिंदी गाणे लावण्याचा अधिकार दिला कोणी एक, माझ्या गणपती बाप्पा समोर तुम्हाला तमाशातले गाणे लावण्याचा अधिकार दिला कोणी दोन, माझ्या जगदंबा मातेसमोर नवरात्रात 9 दिवस तुम्हाला अश्लील गाणे लावण्याचा अधिकार दिलाय कोणी तीन. खरं सांगू का गाड्यांनो, आपण आपला धर्म जेवढा पायाखाली तुडवलाय, आपण आपल्या धर्माची उंची जेवढी कमी केली तेवढी दुसऱ्या धर्माच्या लोकांनी नाही केली. अरे छत्रपती विषयी चुकीचे बोलणारे लोक जेवढे आपल्या धर्मात आहे तेवढे दुसऱ्या धर्मात नाहीये. धर्मवीर संभाजीराजांच्या विषयी चुकीचं लिखाण करणारे लोक आपल्याचे, जगद्गुरु तुकोबारायासारख्या महात्म्याचा खून झाला म्हणणारे लोक कोण आहे? आपलेचे. मा जिजाबाई साहेबांच्या चारित्र्यावर आक्षेप घेणारे लोक कोण आहे? आपलेचे. महाराज प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा विरोध करणारे मुस्लिमापेक्षा हिंदू जास्त आहे हो. काय झालंय आपल्या लोकांना काही कळत नाही. मी तर देवाला हीच विनंती करत असतो, हे भगवान मुझे अपनों से बचा लेना, औरों को तो मैं देख लूंगा. आता kirtan संपलं आणि एखादा मनुष्य जर मला म्हटला, महाराज चला ना चहा घ्यायला आमच्या घरी, आणि मी जर चहा घ्यायला तुमच्या घरी गेलो आणि चप्पल घालून डायरेक्ट तुमच्या बैठकीत गेलो, तुम्ही काय विचार करसाल? याला kirtan करण्याचं नॉलेज आहे पण याला वागण्याची अक्कल नाही. कारण तुमच्या घराचा एक नेम आहे, तुमच्या घरात यायचं असेल तर चप्पल मला कुठं काढावं लागती? दारात काढावं लागते. कुठं काढावं लागती? असं मोकळं बोला गड्या, कुठं काढावं लागती? दारात. मला जर तुमच्या घरात यायचं असेल पोरं तर चप्पल कुठं काढावं लागते रे? दारात. कुठं? दारात. मग तुमच्या घरात यायचं असेल जर चप्पल दारात काढावं लागते, हा तुमच्या घराचा नेम आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव करत असताना, हिंदू धर्माचे सण साजरे करत असताना काहीतरी नियमावली असेल, म्हणून तुम्हाला पटतं तसं नका करत जाऊ. देवाला काय पटतं या गोष्टीचा विचार प्रत्येकाने करा. आणि महाराज किती गोड सांगतात पहा. आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला आवडतो तसा परमार्थ आपण केला पाहिजेत महाराज. तुम्हाला आवडतो तसा जर परमार्थ केला तर निश्चित पदरामध्ये दुःख पडल्याशिवाय राहणार नाहीये. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं. काय करायचं? काम करायचं. पण धर्माचं काम करत असताना पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड म्हणजे काय हो? पाखंड या शब्दाचा सोपा अर्थ आहे, नाही ते दाखवून याला पाखंड म्हणतात महाराज. मी माफी मागून एक बोलण्याचं वाक्याचं धाडस करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये आदर नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्यांच्या अंतःकरणामध्ये भाव नाहीये, ते सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे मालक होऊन बसलेले महाराज. लक्ष देऊन ऐका बरं. ज्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदर नाहीये ते लोक छत्रपतीचे कोण होऊन बसले? अहो काही लोकांनी फक्त छत्रपतीचा उपयोग निवडणुकीपुरताच घेतलेला आहे महाराज. अहिल्याबाई होळकर असतील, हे जेवढे काही क्रांतिकारी लोक आहेत यांचा उपयोग बऱ्याचशा लोकांनी फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी यूज केलेला आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज ही या देशाची ऊर्जा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या देशाचा आदर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराज या देशाचं दैवत आहे. म्हणून खरं सांगू का, नको ते गोष्ट धर्मा, नको लोक ते धर्माचे मालक झाले. पंढरपूरच्या वारीच्या टायमाला एक गोष्ट प्रामुख्याने पाहायला भेटते आपल्याला, ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही जे कधी पंढरपूरची वारी करत नाही, मीडियावाले त्याला प्रश्न करतात, पंढरपूरच्या वारीविषयी तुमचं काय मत आहे? आता ते काय डोंगलं सांगणार आहे? अरे ते मुक्कामाच्या ठिकाणी लॉजवर जाऊन झोपतं, त्याला पंढरपूरच्या वारीचं काय ज्ञान आहे? पण जो 15 दिवसाला वारीला जातोय अशा वारकऱ्याला आतापर्यंत कोणत्या मीडियावाल्याने प्रश्न केला नाही. सांगा ना त्या पंढरपूरचं महात्म्य काय. संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मानसी कै एकादशी आषाढी. हे कोणाला विचारलं पाहिजे? वारकऱ्याला विचारलं पाहिजे. पण ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाहीये, ज्याला पंढरपूरची वारी माहित नाही, जो कधी 2 किलोमीटर पायी चालला नाही, मीडियावाले त्याला प्रश्न विचारतात, का हो सांगा ना पंढरपूरच्या वारीविषयी तुमचं काय दुमत आहे? जसं ज्याला माहित नाही पण तो काय झाला, पंढरपूरच्या वारीचा मालक झाला, तसं धर्माचे जे मालक झालेले त्यांना धर्माविषयी आस्था नाहीये, धर्माविषयी प्रेम नाहीये, धर्माविषयी आदर नाहीये. आणि असे जे पाखंडी लोक या देशामध्ये आहेत महाराज, अशा पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं बाळ्या अभंगाच्या पहिल्या चरणात.